तुमच्या शेताकडे जाणारा रस्ता अजूनही कच्चा आहे का? पावसाळ्यात शेतात पोहोचणं अवघड होतंय का? आणि पाणंद रस्त्याचं काम कधी होणार याची वाट पाहतात का? मग हे नक्की ऐका. शासनाने नुकताच एक मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा जी आर जाहीर केला आहे, ज्यानुसार मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते राबवण्यासाठी नवीन आणि ठोस नियम लागू करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे या जी आरनुसार आता प्रत्येक विधानसभा क्षेत्रात स्वतंत्र समिती असणार आहे. त्या समितीत थेट प्रगतशील शेतकऱ्यांचा सहभाग असणार आहे आणि शेतरस्त्यांचे निर्णय फक्त कार्यालयात बसून नाही तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या सहभागाने घेतले जाणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali C S C YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महसूल व वन विभागाकडून दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जारी करण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या जी आर बद्दल, ज्यामध्ये पाणंद रस्ते योजनेसाठी समिती कशी असेल, प्रगतशील शेतकऱ्यांची निवड कशी होणार आहे आणि या जी आरमुळे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना राबविण्याकरता सूचना निर्गमित करण्याबाबतचा दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शेतमालाची सुलभ वाहतूक सुनिश्चित करण्यासाठी बारमाही शेतरस्ते असणे अत्यंत आवश्यक आहे. या हेतूने राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आणि क्षेत्रीय स्तरावरील कामकाजात लोकप्रतिनिधीचा सहभाग व प्रशासकीय पारदर्शकता वाढवण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, या जी आर मधील महत्त्वाचे निर्णय एक एक करून समजून घेऊयात. पहिला मुद्दा असा आहे की प्रत्येक विधानसभा क्षेत्रात जी पांदण रस्ते समिती असेल त्या समितीसाठी एक सहअध्यक्ष नेमण्यात येणार आहे. हा सहअध्यक्ष समितीच्या कामकाजात मदत करणार आहे आणि या सहअध्यक्षाची निवड करण्याचा अधिकार थेट माननीय महसूल मंत्री यांना देण्यात आला आहे. दुसरा आणि शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा मुद्दा, प्रत्येक विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीत पाच प्रगतशील शेतकरी सदस्य म्हणून असणार आहेत. हे शेतकरी कसे निवडले जातील त्याची प्रक्रिया बघा. सर्वात आधी एस डी ओ म्हणजेच उपविभागीय अधिकारी हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडून प्रगतशील शेतकऱ्यांची यादी मागवतील. यानंतर त्या यादीतून योग्य अशा पाच प्रगतशील शेतकऱ्यांची निवड विधानसभा क्षेत्रस्तरीय समिती करणार आहे आणि शेवटी निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवली जाईल आणि जिल्हाधिकारी त्या यादीला अंतिम मंजुरी देतील. विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीला अधिकृत मान्यता देण्याचा अधिकार जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे. समिती गठीत करण्याबाबतचे अंतिम आदेश जिल्हाधिकारीच काढणार आहेत. तसंच जर एका विधानसभा क्षेत्रात एकापेक्षा जास्त एस डी ओ असतील तर कोणत्याही एस डी ओला समितीचा सदस्य सचिव करायचा याचा अंतिम निर्णय जिल्हाधिकारीच घेणार आहेत. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा, जिल्हा पातळीवर जी समिती असेल त्या समितीच्या अध्यक्षस्थानी माननीय पालकमंत्री असणार आहेत आणि त्या जिल्हास्तरीय समितीत त्या जिल्ह्यातील सर्व विधान परिषद सदस्यांचा सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे.
म्हणजेच मित्रांनो, शेत पांदन रस्त्याचे निर्णय आता फक्त अधिकारीच नाहीत, तर लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि शेतकरी सगळे मिळून घेणार आहेत, जेणेकरून कामे पारदर्शक, योग्य आणि वेळेत होतील. मित्रांनो, या जी आरमुळे शेत पांदन रस्त्याचे निर्णय आता फक्त कागदपत्रावर किंवा कार्यालयापुरते राहणार नाहीत. या निर्णय प्रक्रियेत शेतकरी, लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन सगळ्यांचा थेट सहभाग असणार आहे. धन्यवाद.